तुम्हीही महिन्याचा किराणा किंवा रेशन भरण्यासाठी D-Martला जाता, पण नकळत बिल अवाच्या सव्वा होऊन जातं आणि आपल्याला ते लक्षातही येत नाही. बरोबर ना? स्वस्तात सामान आणायला जाता आणि बिल आलं की धक्का बसतो. D-Martमध्ये सामान स्वस्त मिळतं हे खरं आहे, पण त्यांच्या नीट आखलेल्या प्लॅनिंगमुळे आपल्याकडून गरजेपेक्षा दुप्पट तिप्पट वस्तू विकल्या जातात आणि आपण त्यांच्या जाळ्यात अडकतो. ही त्यांची पूर्वनियोजित Strategy आहे. चला तर मग बघूया त्या नेमक्या कशा काम करतात. आपण D-Martमध्ये जातो तेव्हा ज्या वस्तू घेण्यासाठी गेलो असतो त्यासोबत किमान दहा अतिरिक्त वस्तू घेऊन बाहेर पडतो. हे जवळजवळ सगळ्यांच्याच बाबतीत घडतं. कारण काय? एकावर एक फ्री अशा Offer. गरज नसतानाही आपण तो प्रॉडक्ट घेतो, कारण फ्री शब्द ऐकताच आपण आकर्षित होतो आणि बास्केट दुप्पट भरून जाते. चिप्स, बिस्किट्स, भडंग, फरसाण, कोल्ड्रिंक्स अशा मोठ्या पॅकेजेसवर पन्नास टक्के Discount दिलं जातं. पण त्यामागे वेगळं गणित असतं. उदाहरणार्थ, चिप्सचं मोठं पॅकेज ज्याची एम आर पी शंभर रुपये असते, पन्नास टक्के ऑफरमुळे ते पन्नास रुपयात मिळतं. तुम्हाला वाटतं तुम्ही स्वस्तात घेतलं, पण खरी गोष्ट अशी की तो प्रॉडक्ट D-Martसाठी खास बनवलेला असतो. तो दिसायला मोठा असतो, पण जर त्यावर लिहिलेल्या प्रतिग्राम कॉस्टकडे लक्ष दिलं तर ती बाहेर मिळणाऱ्या दहा रुपयांच्या छोट्या पॅकेट प्रतिग्राम कॉस्ट सारखीच असते. गरज दहा रुपयांच्या चिप्सची असताना ऑफरच्या मोहापायी तुम्ही पन्नास रुपयांचं पॅकेट घेऊन येता. आणखी एक Strategy म्हणजे गरजेच्या वस्तू सहज न दिसणाऱ्या शेवटच्या रॅकमध्ये ठेवतात, कारण त्यांना माहिती असतं की ग्राहक त्या शोधून घेणारच. उलट गरज नसलेल्या लक्झरी प्रॉडक्ट्स मात्र लगेच नजरेस पडतील अशा ठिकाणी आकर्षक ऑफरसह ठेवलेले असतात. बिलिंग काउंटरवर चॉकलेट्स, कॅडबरीसारखी उत्पादने लावलेली असतात, कारण त्यांना माहिती असतं बिलिंगच्या रांगेत तुमची मुलं शांत बसणार नाहीत आणि शेवटी तुम्हाला त्यांना शांत करण्यासाठी चॉकलेट्स विकत घ्यावी लागते. तर अशा प्रकारे D-Mart स्वस्त माल विकून तुमच्या खिशातून जास्तीचे पैसे सहज काढून घेतं. बिल हाती आल्यानंतरच आपल्याला उमगतं की आज थोडं जास्तच Shopping झालं. पण जर तुम्ही आधीच योग्य लिस्ट बनवली आणि जवळच्या किराणा दुकानातून फक्त गरजेपुरतंच सामान घेतलं तर D-Martच्या तुलनेत निम्म्याहूनही कमी खर्च होईल. हे मात्र नक्की खरं आहे. तुमच्याही बाबतीत हेच घडतं का? कॉमेंट करून नक्की सांगा.